मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते.
शासनाच्या अध्यादेशाची होळी, हिंदी भाषा सक्तीविरोधात खोपोलीत शिवसेनेचे आंदोलन, मनसेचाही सक्रिय सहभाग. महाराष्ट्रात हिंदी भाषा सक्तीची करणाऱ्या महायुती सरकारला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जोरदार विरोध केला असून खोपोली शहरातील शिळफाटा येथे छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर खालापूर तालुका खोपोली शहर शिवसेनेच्या वतीने शासनाच्या अध्यादेशाची होळी करण्यात आली. शिवसेनेच्या या आंदोलनाला मनसेनेही पाठिंबा दिला होता. शिवसेना तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांनी परखड भाषेत महायुती सरकारचा निषेध केला. राज्यात हिंदीची सक्ती करणे म्हणजे थेट मराठी अस्मितेवर घाव आहे. मराठी भाषा टिकवण्यासाठी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत लढा देऊ, असे मत तालुका प्रमुख पिंगळे यांनी व्यक्त केले. तर मराठी आमची आई असताना 22 मावशांची गरज नसल्याचे मत मनसेचे शहर अध्यक्ष सतीश येरुणकर यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले आहे.
उद्देश एकच आहे की आज हिंदीला विरोध आहे, कारण आज पहिलीच्या वर्गात मुलाला टाकल्यानंतर त्याला आपली मातृभाषा अवगत होणं फार गरजेचं आहे आणि मातृभाषा अवगत होण्यासाठी आई वडिलांचे संस्कार, त्याचबरोबर शाळेमध्ये गेल्यानंतर गुरुजनांचे संस्कारसुद्धा मातृभाषेत व्हावेत, हा त्यामागचा उद्देश आहे की पहिली ते चौथी मुलाची बालबुद्धी असते आणि या बालबुद्धीला झेपेल एवढंच भाषेचा अभ्यास त्या मुलाकडून व्हावा ही अपेक्षा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची म्हणजे मराठी जनांची आहे. पण त्याच्यामध्ये आज जर पाहिलं तर हिटलरशाही सरकारने या अध्यादेश काढून कुठंतरी एक मराठी माणसाची नस दुखवण्याचा प्रयत्न केला आहे, कुठंतरी मराठी माणसाची नस दाबण्याचा प्रयत्न केला आहे आणि ह्या मराठी ज्या माणसावर, या महाराष्ट्रावर हिंदी लादण्याचं जे काम चालू आहे ते कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि तो GR त्यांनी रद्द करण्यात यावा यासाठी घेतलेला हा मुद्दा ह्या GRच्या होळी करण्याच्या माध्यमातून आम्ही या कार्यकर्त्यांच्या बरोबर आज करत आहोत.
पद्धतीने मराठीवरती घाळा घालतोय, मराठी संस्कृती नष्ट करण्याचा जो घाळा घालतोय त्याला विरोध आहे. आपल्या तुमच्या मार्फत मी सरकारला एवढंच सांगतो की आम्हाला 22 मावशाच्या काळजी करण्यासाठी ठेवल्या, त्या काळजी करू नका. आमची मराठी आई अजून जिवंत आहे आणि मराठी आई जिवंत असल्यानंतर आम्ही दिल्लीची तख्त हलवू शकतो, एवढी ताकद महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्र संस्कृतीत आहे. त्यामुळे आम्हाला 22 मावशांनी आमची काळजी करायची काहीच गरज नाही. हे तुमच्यामार्फत मी सरकारला आव्हान करतो की आमची आई मराठी आई अजून जिवंत आहे. आणि येणाऱ्या 5 तारखेला जो मोर्चा आहे त्या मोर्चाला सर्व मराठी माणसांनी, कुठल्याही पक्षाचा झेंडा नाही, फक्त मराठी अजेंडा, या मोर्चाला सगळ्यांनी आपण सहकुटुंब सहपरिवार या मोर्चाला उपस्थित राहून या मोर्चाची आणि मराठी जो सक्ती करते त्या सक्तीला विरोध करण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावे हे तुम्हाला मी विनंती करतो.
यावेळी खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, खोपोली शहर प्रमुख अंकुश पवाळी, खालापूर शहर प्रमुख संभाजी पाटील, ॲडव्होकेट संतोष खेडेकर, संपर्क प्रमुख उमेश गावंड, संतोष देशमुख, युवासेना जिल्हा समन्वयक प्रशांत खांडेकर, संघटक दिलीप पुरी, प्रवक्ते विलास चाळके, चिंतामण चव्हाण, वसंत पाटील, प्रणाल लाले, अनिल शेलार, परमेश्वर गवळी, अनिल पवार, विलास पाटील, सुभाष जाधव, प्रतीक शिंदे, कल्पेश पाटील, महिला आघाडीच्या अनिता पाटील, सुविधा विचारे, आसावरी घोसाळकर, किशोरी शिगवण, नंदा धडाम, संगीता पाटील, मनसे पर्यावरण सेलचे रायगड जिल्हाध्यक्ष अभिजित घरत, सतीश येरुणकर आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. संदीप ओव्हाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.